मी ना आता लहान मुलावर, माझ्या नातवावर ती गाणी म्हणून दाखवते जात्यावरची ओव्या, ते ऐका. हिका तोंडात गाली तोंड, हिका तोंडात गाली तोंड, आणि माझ्या तोंडाला लाग लाळ, माझ्या तोंडाला लाग लाळ, माझ्या तोंडाला लाग लाळ. ताना माझा का पुणीत, ताना माझा का पुणीत, आणि पर्ण सखीचा माझ्या बाळ, पर्ण सखीचा माझ्या बाळ, आणि पर्ण सखीचा माझ्या बाळ, पर्ण सखीचा माझ्या बाळ, आणि पर्ण सखीचा माझ्या बाळ. हिका कमरेचा कर गोटा, कमरे कर गोटा कोणी केला, हिका कमरेचा कर गोटा, सया पुशित्या कोणी केला. हिका कमरेचा कर गोटा आणि सया पुशित्या कोणी केला. ताना माझा का पुणीत आणि मामा कुबीर बाचालेला, ताना माझा का पुणीत आणि मामा कुबीर बाचालेला, मामा कुबीर बाचालेला, आणि मामा कुबीर बाचालेला, आणि मामा कुबीर बाचालेला, आणि मामा कुबीर बाचालेला. एका कमरेचा कर गोटा आणि कमरी कर गोटा नाग मोडी, कमरी कर गोटा नाग मोडी, आणि कमरी कर गोटा नाग मोडी. एका सायाला साया पुशी आणि एका ताना का माझा रागू, ताना का माझा रागो, आणि कोणच्या पेटाला मारवडी, कोणच्या पेटाला मारवडी, आणि कोणच्या पेटाला मारवडी, कोणच्या पेटाला मारवडी, आणि कोणच्या पेटाला मारवडी. ही का हवस मला मोठी आणि पुनीत अथर्व अथर्व पुनीत नावायाची, ही का हवस मला मोठी, अथर्व पुनीत नावायाची, अथर्व पुनीत नावायाची.
अथर्व पुनीत नावायाची आणि हाक ग मारिती कवायाची, हाक ग मारिती कवायाची, मारिती कवायाची आणि हाक ग मारिती कवायाची. ही का बोबड्या बोलण्याचं आणि ही का बोबड्या बोलण्याचं आणि ही का मजला येत हसू, ही का बोबड्या बोलण्याचं आणि ही का मजला येत हसू, मजला येत हसू. आणि बाळ माझा का पुणीत, बाळ माझा का पुणीत आणि बाळा आणि का बोलतस, बाळ माझा का पुणीत आणि बाळा आणि का बोलतस, आणि का बोलतस आणि बाळा आणि का बोलतस, आणि का बोलतस आणि बाळा आणि का बोलतस. भरली तिन्ही सांज आणि तिन्ही सांजाच्या तीन परी, तिन्ही सांजाच्या तीन परी आणि तिन्ही सांजाच्या तीन परी. आणि ताना माझा या राघू, ताना ताना का माझा राघू, राघू लवकर ये, ला राग राघू लवकर ये रे घरी. तिन्ही सांजाच्या तीन परी आणि राघू लवकर ये रे घरी. बाळ माझा कातरव बाळा लवकर ये रे घरी, लवकर ये रे घरी, बाळा लवकर ये रे घरी. ही का भरिली तिन्ही सांज आणि तीन सांजाच्या तीन वेळा, तिन्ही सांजाच्या तीन वेळ, तिन्ही सांजाच्या तीन वेळा, तिन्ही सांजाच्या तीन वेळी. आणि ताना माझा कातरव आणि पुणीत वाट निराळी रागू खेळ, ताना माझा कातरव पुणीत आणि वाट निराळी रागू खेळ, निराळी रागू खेळ, वाट निराळी रागू खेळ, निराळी रागू खेळ, वाट निराळी रागू खेळ. सरल दळाईन आणि सरल म्हणायची लाज वाट, सरल म्हणायची लाज वाटण, सरल म्हणायची लाज वाट.
चुड्या माझ्या कराज साच्या आणि कणगी बळपात हाय त्या दाट. कणगी बळपात हाय त्या दाट आणि कणगी बळपात हाय त्या दाट. कणगी बळपात हाय त्या दाट आणि कणगी बळपात हाय त्या दाट. हा, कसं वाटलं? आवडलं का? कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. कसं वाटलं तर पण सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा.